हे गाईज, कसे आहेत तुम्ही? बरे असाल. तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आहे आमचा तिसरा दिवस चालायचा. गाईज, आता स्टार्ट केलं आम्ही, अर्धा तास झाला, थोडं दमलो. पालखी पण आमच्या पुढे गेली, पण जास्त माणसं नाही गेली, थोडीच गेले. करू त्यांना ओव्हरटेक. गाईज, कंटिन्यू राहा. चला, पुढे भेटू. माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? साईला येई मला पालखी घेऊन गेली त्याने अंगणाला मी निघालो. तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का?
अवघा आनंदी आनंद,
आनंद श्रावण बाळा
श्रावण बाळा संगे साई भजनी धुंद,
गाणे गावद्या आनंदी आनंद, श्रावण बाळा संग
संगे साई भजनी धुंद,
गाणे गात आनंद आनंद, श्रावण बाळा संग आनंद.
श्रावण बाळा संगे वरण बोलावलं जणू साई ये म्हणाला तो पालखी घेऊन गेली त्याला मला
साई येई म्हणा पालखी घेऊन गेली त्याला अंगणाला निघालो. तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया?
माझ्या ताईला भेटायला
तुम्ही येता का?
ठरलं.
आम्ही चहा प्यायला बसलो नाही, यांचं काही गोंगाट खपत नाही. या काही तुम्ही पण चहा प्यायला.
ए घ्या पटापट.
बघ बोलते वरच्या. आता आमचा नाश्ता आलेला आहे, उपमा खतरनाक लागते, एकदम झणझणीत. सगळे बसले नाही जायला.
जाम बेकार वारा चालले आईस. या तुम्ही पण खायला. आम्ही आता घेतलेली आहे मिसळपाव खायला, या तुम्ही पण. आणि बादली बिदली एकदम खतरनाक ना. आमची माणसं पाठी रेल्यान येताना सगळी, या आता तुम्ही पण खायला. तर गाईज आता आम्ही चाललोय कसारा घाटामध्ये ना.
अरे
आम्ही यावेळेस जरा उलटा चाललोय, रॉंग साईडनी, आउट साईडनी. मम्मीचा तो डोका ना, आम्ही पण बोललो डोक्यावर आहेत तुलाच.
डोक्यावर तुलाच आहे.
गाईज बघू किती मिनिटं लागतात. हा, आता कवर वाजले ना मम्मी?
अकरा बारा वाजलो.
बारा वाजले, सव्वा अकरा वाजले आहे ना गाईज.
साडे सव्वा अकरा.
घाट चढता चढता एक दीड तास लागेल.
एक दीड तास तरी लागल.
हो, दोन तास तीन तास घाटाचं ते.
लागेल ना?
आपण एक दीडला चढल्या की तीनला चारला जाता होता.
मग दीड तास बोललो ना मी, दीड तास.
डबल दे रे, डबल दे.
यही है अ, चलने का राज. एनर्जी ड्रिंक ना ते साईडला वेगळाच नल चालले.
हे पण तुझी बाटली का रे? दोन्ही बाटली काढून टाक.
हा, मग मा- माझ्याच गाईज बघा, दोन दोन किलो आहे, फुल भरले.
ए ए पोर ना जरा.
हे घे फोड आर्यन. हे तुला पण पाहिजे एनर्जी, मला मा- मा- माझ्यात पण टाक.
दीड तास लागत का घाट चढायला?
जे तुम्हाला चार साडेचार वाजता दीडला आपण निघल्या की ती
तीन तास लागतील.
हे याच्यात पण टाक ना आणि ह्यो पण खोल.
पाण्याची खोल, पाण्याची खोल म्हणा देते त्या.
अरे पण तुम्ही किती तासात पोहोचता?
करा भांडणा.
आम्ही चार वाजता साडेचारला पोहोचलेलो दीड वाजता.
अरे आता पोहोच आपण अकराला गेलं किती तासात पोहोचू बा?
गाईज बघा
आता सव्वा अकरा वाजले आपण मग एक एक जरा एक जाऊन दे, एक वाजू दे मग पोहोचू.
बारा एक वाजे एक वाजेला पोहोचू ना. मग
चला
इधर भरल्या नाही आता अशी इथं पॅकअप.
ते घाट चढायला बोललो मी,
अजून एक आहे आम्ही,
दे तेन तुला टाका
अजून एक आहे.
घाट चढायचा दीड तास बोललो.
दे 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 इकडे दे पिपे
म्हणजे आम्ही फुल तयारीने चाललो. हीच घे ती पण द्यायचं ना ठेवतो, माझी बॅग आहे ना.
पिली ना या जरा
हे पण टाकायचंय, हे पण टाकू.
हा
टाक जे
मग टा हा त्याच्यात पण टाकायचं. गाईज चला पुढं कंटिन्यू राहा तुम्ही.
चल
आम्ही कसं काय आता मम्मी किती वाजले तेव्हा? बारा ते
सव्वा अकरा वाजल्या,
सव्वा अकरा
सव्वा अकरा वाजले ना.
एक वाजत आहे
आता किती वाजता? एक वाजता रॉंग.
एक तास घाट आहे सांग.
चला गाईज, गाईज घाट चढायचा आहे बोललं तर मग थोडी तरी एनर्जी ड्रिंक पाहिजेच बघायला गेलो तर. या गाईज हेल्प यायला उलटा पकडलं. हेल्प स्टेप मार, एक स्टेप मार ना.
कोणी
अरे ती झुके का नाही झाले वाली स्टेप मार.
चाला
पप्पा डरकर कसं मारशील?
जादूला पोरगी पाहिजे, कमेंट करा.
आता जादू एकदम एनर्जी ड्रिंक घेतलेला आहे, जादू चाललेला आहे.
गाईज
आम्हाला आता काही
नाकात टाकू.
खरा नाही काय
काही करा ना, आमचा आता जादू पुढे पोचणार आहे.
गाईज, वाघाच्या डरकाला फोडणार आता, वाघाच्या डरका.
तयार केली.
कसारा घाट चढत आहो आम्ही. गाई तुम्हीच या पुढच्या वर्षी करा.
पप्पा काय बोल.
हाय गाईज, आता घात करत आहे आम्ही.
डर डरकल डरकल.
एनर्जी ड्रिंक पिल्यावर डरकार येत.
चरत आहे ते पहिले घाटातून चरत आहे, आम्ही उलटा पालटा करत आहे.
आता हा आम्ही उलटा
आम्ही उलटा पालटा करून आम्ही डायरेक्ट आपल्या देवीच्या तिकडे पोहोचणार आहे आम्ही आता. ना जादू काही थांबत नाही, आम्हाला ओव्हरटेक करून गेला आहे गाईच. चला गाईच, तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या ब्लॉग मध्ये. व्ह्यू बघा, एक नंबर कसा आहे घाटाचा व्ह्यू, एक नंबर. आम्ही एक आम्ही काहीच एक नोटीस केला ते साईडचा आता आम्ही नेहमी पण अरे त्याला काय दाखवतो गाईज, आम्ही एक नोटीस केला ते साईडचा आता आम्ही आम्हाला नुसतं वाकडा तिकडे नाही ते यो एक एकदम आम्ही आऊस पण दमलो नाही, उलटा आमचा काही त्या या होता ते सगळा काढला, एकदम फ्रीमध्ये चालायला लागलो. बघा एकदम सरळ आहे ते साईडची वाकडा तिकडे आम्हाला नेतात. चला गाईज कंटिन्यू
आम्ही चक्रीन बसलो असं वाटतंय आम्हाला. तो घाट चढला की ये घाटात मस्त एकदम आपला हवेसारखा. हाय हाय गाईज, चला तुम्ही
लवकर.
माझी कथा
थांबलो. बसा हे बसा ना, ये बसा.
गाईज काय करू, दमले का तुम्ही?
राक्षसी कर ना.
आम्ही दमले, जरा ब्रेक घेतले, तुमच्यासाठी थांबलो.
नाही, आम्ही दमलो नाही, आम्ही तुमच्यासाठी थांबलो होतो.
काहीच आमच्यासाठी आम्ही जरा थोडं थोडं पाठी पडलेलो ना, दमले थोडाफार. काय नाही, टेम्पो तर नाही बसत गाईज,
नाही टेम्पून आहे मग,
टेम्पो साई आखे पालखीन बोलतात मग मग ते जरा आपल्याला पण सोबत नाही. बघायला गेलो तर अजून आम्ही आवरीचं नाव आवरीशी कोण बसला नाही.
पण तू उलटा उलटा फिरवती ना मग ते वाट लाग.
अरे तू तर गाईज आम्ही जराशी रेस्ट घेतली आहे थोड्या वेळासाठी, कारण की मम्मी सगळी पार्टी पडली, आम्ही जरा पुढं आलो जरासं इथं आता झोपू. मम्मी येईपर्यंत जरा पाहायला पण आरामी, कारण की घाट म्हणजे खाऊ काम नाही आहे बघायला गेलो तर. इथं आपले भाऊ बंधू पण इथं बसलेत दोघ जण, आम्ही तिघच पुढं आलो ना. I think so पालखी आमची पोचली होती मंदिरावर. चला आईच कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये. आम्ही पोचलेलो आहे एकदाचा. नाही वॉलेट देत नाही आम्हाला, काकऱ्या खावायच्या आम्हाला, काकऱ्या नाही वॉलेट.
हे आतमध्ये चार्जिंगला जागा आहे का बघ ना.
आता बोलतो चल, कौशन बोलव होती नको नको, आता बोलतो चल.
हे हे आतमध्ये चार्ज.
तर गाईज आज लगातार तीन दिवस होला पाऊस हजेरी लावते, तर आम्हाला चालून देत नाही का काय असं चालले. साईबाबा पण काही वर्ष बघत नाही, काहीतरी कर बाबा, एकतरी थंडी वाजते, पाव कपडा ते सुकत नाही असा होले आमचा. काय टिंकल ती
गाईज आता आम्ही जस्ट घाटंदिरी क्रॉस केले आणि एवढा वादळ वारा सुटलेला आहे, खतरनाक थंड पाणी आहे.
हे पण शेटांले
ही आवडी माणसं आणले शेतावा आम्हाला कोणी बरं काम करायला.
माणसं आणले लावली सगळी.
आम्ही शिर्डीला झालो, आम्ही कामाला झालो.
गाणी मला शेतावा शेतावा
फक्त पाचशे रुपये मजुरी.
आम्ही साईबाबा आधार पण
नाही शेताव शेताव फुल येडी गेली.
काय
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज. वैभव रिमिक्स.
तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? तुम्ही येता का?
धाडलं बोलावणं जणू साईन ये म्हणून तो पालखी घेऊन गेली त्यानं आज्ञा मला. तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया? रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या.
पायी चालत नेलाया प्रकाशपुरी वाल्यानं. पायी चालत नेलाया प्रकाशपुरी वाल्यानं. साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान, साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईल.
काही या तुम्ही पण जेवायला आणि जादू बघा एकदम. अं, कोणीवर माहिता व्हायले काही या तुम्ही जेवायला पनीरची भाजी.